आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रुग्णालयात फळे व चहा वाटून तसेच शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करून केला आगळा वेगळा वाढदिवस साजरा. आजच्या काळात वाढदिवस म्हटला म्हणजे मित्रांबरोबर केक कापणे, त्यांना रात्री पार्टी देणे, सत्कार स्वीकारत ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल करणे हे नित्याचेच झाले. पण एकदा उमदा तरुण ऐन पंचवीसीचा वाढदिवस आपल्या मित्र किंवा परिवारासोबत साजरा न करता तो खर्च टाळून रुग्णालयातील रुग्णांना फळ व चहाचे वाटप किंवा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील लहान लहान चिमुकल्यांना खाऊचे वाटप करून त्यांच्यासोबत साजरा करून रुग्ण किंवा शाळकरी मुलांच्या सहवासात राहून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण करून वाढदिवस साजरा करणारा सटाणा शहरातील युवक आहे ॲडव्होकेट निशांत सोनावणे. होय, ॲडव्होकेट निशांत सोनवणे यांनी आपला वाढदिवस इतर तरुणांसारखा न करता आगळा वेगळा उपक्रम राबवून साजरा केलाय. आजच्या पिढीचा वाढदिवसाचा वायफळ खर्च करण्याची जणू परंपराच निर्माण झाली आहे. पण वायफळ खर्चाला फाटा देत ॲडव्होकेट निशांत सोनावणे यांनी सटाणा ग्रामीण रुग्णालयातील उपचार घेत असलेल्या सर्व रुग्णांना फळे व चहाचे वाटप केले. इतकेच नव्हे तर त्यांनी मोरे नगर येथील जिल्हा परिषदच्या शाळेतील उपस्थित विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करून लहान मुलांनाही आपल्या आनंदात सामावून घेतल्याने त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. यावेळी ॲडव्होकेट निशांत सोनावणे यांच्यासोबत त्यांचे सहकारी जयेश सोनावणे, वेदांत बागुल, भावेश बधान, ओम बोरसे, गणू जाधव, हर्षल कोठावदे, सोनू चव्हाण, अरविंद बडनेरे, विशाल शिवदे उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.